नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत नरम चपाती कशी बनवायची. नरम तर होईलच, पण त्यासोबत ती चविष्टही लागणार आणि स्वादिष्टही लागणार. तर काय ती ट्रिक आहे मी तुम्हाला आज सांगणार आहे रेसिपीमध्ये. पण त्यापूर्वी मी तुम्हाला सांगते की गव्हाचे पीठ कसे मळावे, झटपट चपाती कशी लाटावी याची पण रेसिपी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ती तुम्ही पाहून घ्या, त्याने तुम्हाला सोपं जाईल पीठ मळायला वगैरे. तरी पण मी तुम्हाला ह्याच्यात पण थोडेसे टिप्स सांगते. तर बऱ्याचशा महिला काय करतात, ताटामध्ये पीठ मळतात, तर हे शक्यतो आपल्याला टाळायचं आहे. याच्यामध्ये जास्त वेळ जातो आपल्याला पीठ मळण्यासाठी. तर असे काही खोलगट भांडं वगैरे घ्यायचं, हे धुवून घेतले मी. भांडं तुम्ही कितीही स्वच्छ धुतलेलं असलं तरी स्वयंपाक करण्यापूर्वी नेहमी पिण्याच्या पाण्याने त्याला अजून एकदा इसळून घेत जा. ही सवय असू द्या स्वयंपाक करत असताना. ह्या खोलगट भांड्यामुळे काय होतं, पीठ सावरायला आपल्याला पटकन सोपं जातं आणि झटपट पीठ मळून तयार होतं. अशा भांड्यामध्ये किंवा कढईमध्ये असं खोलगट जे भांडं त्याच्यामध्ये पीठ मळायला शक्यतो. चला तर मग तुम्हाला मी पुढची रेसिपी सांगते. अगोदर याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. बरेचसे लोक मीठ नाही घालत चपातीमध्ये, तर तुम्ही नका टाकू, ज्यांना आवश्यकता आहे तर ते टाकत जा मीठ. एक चमचा तेल टाकणार आहोत. अर्धा चमचा टाकलेला आहे बघा तेल, कारण पुन्हा आपल्याला तेल लागेल म्हणून थोडंसं टाकलं. आता थोडंसं पाणी घालणार आहोत. अगोदर पाणी थोडंसं कमीच घालायचं आहे, नंतर लागेल तसं घालायचं आहे, पण अगोदर पाणी टाकल्याने काय होतं, पीठ लवकर मळलं जातं. त्याच्यामुळे अगोदर असं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि हलवून घ्यायचं, म्हणजे मीठ आणि तेल जे मिक्स होईल. मी अशी अर्धी चाळण घेतलेली आहे पिठाची. तर काय करायचं, चाळणीचं मोजमाप ठेवायचं. रोज चपाती जेव्हा तुम्ही बनवाल ना तेव्हा बघायचं की ह्या अर्ध्या चाळणीमध्ये आपल्या किती चपाती होतात, एक चाळणीमध्ये किती चपाती होतात, असा अंदाज बांधायचा. म्हणजे काय होतं ना, आपल्या चपाती शिल्लक नाही राहत. ही दुसरी चाळण घेतलेली आहे मी. तर स्पेशल वस्तू म्हणजे याच्यामध्ये मी एक वाटी मक्याचे पीठ घालणार आहे. याने काय होणार, आपली चपाती चविष्ट तर होणारच, पण सोबत ती नरम पण राहणार. नाही तुम्ही काय करता, ज्यावेळेस गहू दळून आणता ना त्यावेळेस समजा तुमचे 4 किलो जर गहू असतील तर 1 किलो त्याच्यामध्ये मका टाकत जा. त्याने काय होणार, चपाती तुमची सॉफ्ट राहणार आणि चविष्ट पण लागणार. आणि ह्याने काही प्रॉब्लेम नाही होत, ही पौष्टिकच आहे. उलट गव्हाच्या पिठापेक्षा मक्याची चपाती पौष्टिक आहे. चाळून याच्यामध्ये घेणार आहोत. आता हे आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण गव्हाचं पीठ मळतो सेम तसंच पीठ मळायचे, काही एक्स्ट्रा काही हे लॉजिक नाही लावायचं त्याला.
आता हे सगळं पीठ कोरडे झालेलं आहे आपलं. आता आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण पीठ मळतो त्याच टाईपमध्ये हे असं पाणी ओतायचं. आणि हा बघा ह्याच्यामध्ये कसं हात फिरवायला किती सोपं जाते, तसं ताटामध्ये नाही जात, सगळं पीठ खाली सांडतं, मग आपण हळूहळू करतो. याच्यामध्ये पाहिजे तेवढा गर करून हात फिरतो आपला आणि पटपट पीठ मळून होतं. बघू शकता आपण हा गोळा तयार केलेला आहे. आणि ह्याला अगदी पातळ नाही करायचं, ह्याला थोडंसं घट्टच ठेवायचं हलकंसं, कारण हे नंतर पातळ होत जातं पीठ. आणि पीठ मळून झाल्यावर पण लगेच चपाती करायला घ्यायची 2 मिनिटांनीच, जास्त वेळ मुरत नाही ठेवायचं 10-15 मिनिटं, नाही ते पीठ आहे ना आपोआप पातळ होत जातं. आता साईडला जे पीठ लागलेलं आहे त्याचं पीठ टाकून असं चोळून घ्यायचं, म्हणजे ते भांडं आपलं स्वच्छ होतं. सगळं पीठ असं चोळून घ्यायचं. हाताला पण सेम असं पीठ घ्यायचं कोरडं आणि टाकून घ्यायचं आणि असं चोळून घ्यायचं, म्हणजे ते हाताचं पण पीठ आपल्या सगळं याच्यामध्ये पडतं. हा गोळा जो आहे सगळा आपण घेतला आहे पिठामध्ये चोळून. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालणार आहोत, म्हणजे हे जे दिसतं ना असं पांढरं हे पिठाला, हे सगळं निघून जातं आणि पीठ एक लेअरमध्ये आणि एक सॉफ्ट पीठ तयार होतं. ह्याच्यात थोडंसं तेल घालून घेणार आहोत अर्धी पळी, आणि पुन्हा असं मुठीने त्याला हे करून मळून घेणार आहोत. ह्याच्या तुम्ही जर पुऱ्या बनवल्या ना तर खूपच छान बरं का, इतक्या चविष्ट राहतात ना पुऱ्या मक्या आणि गव्हाच्या पिठामुळं, लई सुंदर लागतात पुरी खायला. तुमच्याकडे पाहुणे वगैरे आले ना नक्की ट्राय करा अशा पुऱ्या मक्याचे पीठ आणि गव्हाचे पीठ घालून, लई सुंदर म्हणजे खूप ऑसम लागतात. आणि माहितीही नाही पडत कशाच्या पुऱ्या बनवल्यात, पण खमंग एवढ्या लागतात ना, तसेच चपाती पण खमंग लागते आपली. हे बघू शकता तुम्ही आपला किती सॉफ्ट गोळा तयार झालेला आहे बघा, आणि तेल लावल्यामुळे त्याला किती छान बाइंडिंग आलेलं आहे बघा, किती मस्त गोळा दिसतोय. फक्त पीठ जास्त मुरत नाही ठेवायचं, हार्डली 2 मिनिटं आणि लगेच चपाती आपल्याला करायला घ्यायची आहे. जास्त वेळ चपाती तुम्ही ठेवलात ना पीठ मुरत तर ते पातळ पातळ होत जाईल बरं का. आणि साईडला पीठ घालून घेणार आहोत, चपाती मळताना लागेल ना आपल्याला, चपाती लाटताना सॉरी, त्याच्यामुळे साईडला पीठ घालून घ्यायचे. गव्हाचंच पीठ आहे, मक्याचं नाही घातलेलं. आणि ह्याला पण असं वरतून एक हात फिरवायचा आणि म्हणजे खाली पीठ चिटकू नये म्हणून हा पीठ लावलेला हा गोळा आहे हा इथे ठेवायचा, म्हणजे खालून पीठ चिटकत नाही भांड्याला. नाही तर काय होतं, गव्हाचं पीठ चिकट असतं ना ते पूर्ण चिकटून बसतं, असं ठेवल्याने काय होतं चिटकून नाही राहणार, ते असंच राहणार. आणि ह्याला असे होल करायचे आणि चपाती बघा किती सॉफ्ट राहणार तुमची आणि शिवाय चविष्टही लागणार. आणि ह्याचा कलर बघा थोडासा थोडासा पिवळसर दिसतोय, हळद टाकली नाही आपण पण मक्याच्या पिठामुळे, त्यामुळे चपातीला पण कलर आपला छान राहतो.
हे बघा, आपला सेटअप लागून झालेला आहे. टॉवेल ठेवला आहे ह्याच्या खाली, पाटाखाली, म्हणजे पीठ सांडलं तरी किचन घाण होत नाही आपलं. हे लाटणं घेतलेले, तेल ठेवलेले आणि हे आपलं पीठ. तर अगोदर काय करायचं, पीठ घेताना नेहमी थोडंसं हातावर घ्यायचं आणि काय करायचं, ह्याने आपला पळपोट जो आहे पुन्हा एकदा स्वच्छ करून घ्यायचा, कारण पाण्याने जर ओला केला तर ते लाटता येणार नाही चपाती आपल्याला ओल्या पाटावर. त्यासाठी पिठाने स्वच्छ करून घ्यायचं, ही सवय राहू द्या तुम्हाला. आणि पीठ कसे मळावे ह्याची रेसिपी अपलोड केलेली आहे मी, तुम्हाला ती सोपी जाईल पीठ मळताना. त्याच्यामध्ये मी पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही पाहून घ्या. आणि नाश्त्याच्या पण रेसिपी खूप साऱ्या आहेत माझ्या चॅनलवरती, झटपट नाश्ता तयार कशा करतात ते पण पाहून घ्या. ते पण तुम्हाला सकाळच्या वेळेत सोपं जाईल पटकन नाश्ता करायला. तर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. मी हा गोळा घेतला आहे चपातीचा, हा पुन्हा असा गोल करून घ्यायचा. तुम्हाला लागेल तेवढा घ्या, छोटा मोठा, मी एवढा घेतलेला आहे. आणि थोडीशी अशी हे करायचं, फक्त थोडंसं हलकंसं त्याला तेल लावून घ्यायचं चपातीला. चपातीला आतून नेहमी तेल लावायचं, म्हणजे काय आतून पण चपाती नरम राहते, सॉफ्ट राहते. आणि याच्यावरती थोडंसं पीठ घालणार आहोत आणि आपली चपाती फुगायला मदत होते. आणि असं मध्ये प्रेस करायचं. हुंड्यांचे प्रकार पण माझ्या चॅनलवरती लोड केलेले आहेत. चपातीचे हुंडे कोणत्या कोणत्या प्रकारे आपण करू शकतो. आणि व्यवस्थित असं दाबून घ्यायचं कडेने. झालं, आता ह्याची चपाती लाटणार आपण. ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे चपाती लाटायची, वेगळी काही चपाती लाटायची नाही आहे. तुम्हाला जशी लहान मोठी जशी लाटायची तशी तुम्ही लाटू शकता. ही चपाती बघा आपली लाटून झालेली आहे पूर्ण. मी इकडे तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत, म्हणजे काय आहे चपाती आपली चिटकत नाही. कधी पण तव्याला पहिल्यांदा तेल लावून घ्यायचं. चपाती आपण तव्यावर घालून घेणार आहोत. चपाती आपली झालेली आहे, आता हिला पलटी करू. असे बबल्स आले वरती, असे फुगे फुगे आले की पलटी करून टाकायचं तिला. असं तेल लावून घ्यायचं वरतून. आता हिला आपण पलटी करून घेणार आहोत लगेच, नाही तर खालून करपते. अशी चपातीमध्ये फुटली ना त्यातून अशी हवा जाते बघा.
इथून हवा चालली आहे. इथे प्रेस केलं की ते होतच चपाती करताना आपले हे उलात नाही जे ते लागतं कुठेतरी चपातीला आणि मग चपातीची हवा जाते. दोन्ही साईडने तेल लावून मस्त भाजून घ्यायची चपाती. चपातीच्या जेव्हा असं कडा असं वाटतं आपल्याला साईडने कच्च्या, तर अशी पलटी करायची चपाती, अशी अर्धी घडी घालायची आणि दोन्ही साईडने मग व्यवस्थित अशी हे करून घ्यायची, अशी म्हणजे दोन्ही साईडने शेकतात. आणि चपाती जास्त मोठ्या गॅसवर नाही शेकायच्या, थोडंसं मीडियम ठेवायचा. ही आपली चपाती तयार आहे बघा, पूर्णपणे शेकलेली आहे. काढून घेऊयात आपण तिला. हे बघा आपल्या चपाती तयार आहेत आणि हे बघा किती सॉफ्ट झाल्यात. हे बघा पाहिजे तेवढी घडी करता येते आणि पूर्ण सरळही होतात. हे बघा बघू शकता तुम्ही. आणि बघा थोडासा कलर पण तुम्हाला दिसत असेल, थोडासा कॅमेरामुळे लाईटमुळे पूर्ण कलर दिसत नाही आहे, पण जशी आपली पुरणपोळी असते ना सेम तसा कलर आलेला चपातीचा आपल्या, पण लाईट्समुळे दिसत नाही. हे बघा मोबाईलच्या कॅमेरामुळे. आणि चपाती दिसायला पण सुंदर दिसते बघा, आणि किती सॉफ्ट झालेत हे बघा. तिथं चुराडा केला तरी होतंय, पुन्हा सरळ होते. असंच तुम्ही घरी सॉफ्ट चपाती बनवा. तर तुम्हाला ही माझी सॉफ्ट चपातीची रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तेवढं. आणि माझ्या चॅनलवरती अजून नवीन नवीन रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, त्याही पाहून घ्या. चला तर मग खात राहा, स्वस्त राहा, मस्त राहा. Thank you, धन्यवाद.